नमस्कार, उन्हाळी वाळवणमधला दुसरा पदार्थ आज आपण इथे बघणार आहोत, तो म्हणजे शाबू तांदूळ आणि बटाट्याचे पळी पापड. तर इथे तुम्ही पाहू शकताय मस्त असे आपले शाबूचे तांदूळ आणि बटाट्याचे पळी पापड बनलेले आहेत. एकदम दिसायला आकर्षक आणि मस्त असे पारदर्शक असे हे दिसत आहेत. रेसिपी एकदम साधी सोपी आणि सिंपल आहे बनवायला. इथे मी शाबूचे तांदूळ अडीचशे ग्रॅम घेतलेले आहेत वजनीप्रमाणे, आणि वाटीप्रमाणे म्हटलं तर इथे मी सव्वा वाटी हे शाबूचे तांदूळ घेतलेले आहेत. हे शाबूचे तांदूळ मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. याच्यामध्ये मी वरती अर्धा ते एक इंच एवढं पाणी ठेवलेलं आहे. शाबूचे तांदूळ आता आपण भिजत ठेवणार आहोत. शाबूचे तांदूळ भिजत ठेवताना पाणी थोडंसं जास्तच घालायचं आहे, म्हणजे शाबूचे तांदूळ मस्त असे फुगले जातात. आपण खिचडीला जसा शाबू भिजवून घेतो त्याच्यापेक्षा अगदी थोडासा जास्त हा शाबू आपण भिजवणार आहोत, म्हणजे पाणी थोडं जास्त घालणार आहोत. तर इथे एक आठ ते नऊ तास मी शाबूचे तांदूळ हे पाण्यामध्ये भिजत ठेवले होते आणि तुम्ही इथे पाहू शकताय या शाबूमध्ये थोडासा ओलसरपणा आहे. आपण इथे पाणी थोडं जास्त वापरलेलं होतं. तर इथे तुम्ही पाहू शकताय शाबूचे तांदूळ आपले मस्त असे भिजले गेलेले आहेत. इथे मी तीन कच्चे बटाटे घेतलेले आहेत. या बटाट्यांच्या वरची मी साल काढून घेणार आहे, कारण आपण हा बटाटा खिसून जो आपण शाबूचे पळी पापड बनवणार आहोत त्याच्यामध्ये घालणार आहोत. तर इथे मी हा सर्व बटाटा एका खिसणीने खिसून घेत आहे. बटाटा खिसताना थोडासा मोठासरच असा खिसायचा आहे खिस. तर इथे मी तुम्हाला दाखवणार आहे मी कशा पद्धतीने हा खिस खिसून घेतलेला आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे थोडासा लांबसर आणि जाडसर खिसणीने हा खिस हे बटाटे आपण खिसून घेणार आहोत. तर हे सर्व बटाटे इथे मी खिसून घेतलेले आहेत. आता इथे तुम्ही पाहू शकता हा खिस आपल्याला थोडासा काळा दिसत आहे. तर हा खिस आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत, म्हणजे याच्यामधले जे स्टार्च असतात ते धुतल्यामुळे कमी होतात. तर तुम्ही ते पाहू शकताय स्वच्छ पाण्यामध्ये हा खिस मी घातलेला आहे. तर याच्यामध्ये पाणी किती आपल्याला हे खराब दिसत आहे. आता हे दोन ते तीन पाण्याने मी स्वच्छ धुवून घेत आहे. जे हे खराब पाणी आहे वरचं ते सर्व आपण काढून टाकणार आहोत आणि स्वच्छ पाण्याने एक दोन ते तीन वेळा मी हे धुवून घेतलेलं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता एक दोन ते तीन वेळा हा खीस मी धुवून घेतल्यानंतर किती पांढरा शुभ्र असा दिसत आहे. इथे मी गॅसवर एक पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये मी पाच वाट्या पाणी घालणार आहे. आपण शाबूचे तांदूळ वजनी प्रमाणात अडीचशे ग्रॅम आणि वाटीने सव्वा वाटी असे घेतले होते. तर इथे मी पाच वाट्या पाणी घातलेलं आहे. चवीनुसार आपण सर्व मिश्रणाच्या प्रमाणात मीठ घालून घ्यायचं आहे. तुम्हाला जर हे पापड जर तुम्हाला तिखट हवे असतील तर तुम्ही याच्यामध्ये हिरवी मिरची ठेचून घालू शकता किंवा चिली फ्लेक्स घालू शकता. तर इथे मी चिली फ्लेक्स थोडेसे जास्त घातलेले आहेत, कारण मला थोडेसे पापड तिखट बनवायचे आहेत. भिजवून घेतलेला सर्व शाबू या पाण्यामध्ये मी घालून घेणार आहे.
आता हा शाबू पाण्यामध्ये घालून घेतल्यानंतर सर्व व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं आहे. इथे आपल्याला गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे. तर तुम्ही इथे पाहू शकताय आता ह्या मिश्रणाला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता हे मिश्रण आपण जवळजवळ पन्नास टक्के शिजवून घेणार आहोत. हे मिश्रण आपण पन्नास टक्के शिजवून घेतल्यानंतर याच्यामध्ये बटाट्याचा खीस घालणार आहोत. अगोदर बटाट्याचा खीस घालायचा नाही, कारण शाबूचे तांदूळ शिजायला थोडासा वेळ लागतो आणि बटाट्याचा खीस पटकन शिजला जातो. त्यामुळे आपल्याला हे शाबूचे तांदूळ अगोदर पन्नास टक्के शिजवून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकताय पन्नास टक्के मी हे शाबूचे तांदूळ मिश्रण छान असं शिजवून घेतलेलं आहे. नंतर याच्यामध्ये मी किसून घेतलेला बटाटा घालून घेणार आहे आणि हे सर्व मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. म्हणजे आपण जो घातलेला बटाटा आहे तो या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स होतो. आता जे आपण पन्नास टक्के जे राहिलेलं आहे मिश्रण शिजायचं ते मिश्रण आता आपण बटाट्याचा खीस घातल्यानंतर शिजवून घेणार आहोत. आता इथे मी मिश्रण छान असे शिजवून घेतल्यानंतर इथे मी अर्धी अर्धी पळीच्या हिशोबाने असे हे पापड घालून घेत आहे. तुम्ही ते पाहू शकताय, जास्त मोठेही नाही आणि जास्त बारीकही नाही अशा प्रकारे हे साबुदाणा आणि बटाट्याचे पळी पापड इथे मी घालत आहे. अगदी सहज हे घातले जातात, जास्त मेहनत देखील नाही असे हे उन्हाळ्याचे पदार्थ बनवून बनवायला. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे सर्व हे शाबूचे पापड जे पळी पापड आहेत ते मी इथे घालून घेतलेले आहेत. आता आपण हे छान असे दोन दिवस वाळवून घेणार आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकताय दोन दिवस मी हे छान कडक उन्हामध्ये वाळवून घेतलेले आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकताय की मस्त असे एकदम छान असे आकर्षक दिसत आहे. चिली फ्लेक्स घातल्यामुळे देखील आपले पापड मस्त असे छान पारदर्शक दिसत आहेत. तर हे सर्व पापड आपले मस्त असे वाळलेले आहेत. इथे मी तुम्हाला एक तळून देखील दाखवणार आहे किती मस्त फुलत आहे. तर कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये एक पापड टाकून तुम्हाला दाखवत आहे किती मस्त असा तळला जातोय, छान असा मस्त फुलला जातोय. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशा नवनवीन छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.